प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक एवला शहर पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांचा शहर पोलीस ठाण्यात हिंदू मुस्लिम नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांची तडकाफडकी बदली झाल्याने त्यांच्या जागेवर अनिल भवारी यांनी एवला शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला अनिल भवारी यांनी यापूर्वी तालुका पोलीस ठाण्यात काम केल्याने शहर तसेच तालुक्याचा त्यांना चांगला अनुभव आहे यावेळी आलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरातील शांतता व कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर चर्चा करून पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या शहरातील दिल परिस्थिती निश्चित सुधारेल असा विश्वास यावेळी पदभार स्वीकारलेल्या भवारी यांनी दिला सन्माननीय भवारी साहेब हे पहिला दिवस होता आणि तुम्ही स्वतः सगळ्यांनी पाहिलं का पहिल्या दिवस वातावरण एकदम चांगलं आणि असं झाला की एखादी दिवाळी कशी असती एखादी ईद कशी असते असा लोक साजरा करू आले आणि साहेबांच्या येवल्यावर खास प्रेम आहे आणि साहेब गावाला चांगल्या पद्धतीने घेऊन चालतील हिंदू मुसलमान एकटेने सगळ्यांना सांभाळून घेतील अशी आम्हाला इथे अपेक्षा आहे आणि त्यांना भावी वाटचालीत मी खूप खूप मुस्लिम समाजातर्फे शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज शिक्षणमध्ये भवारी साहेब यांचे जे आहे तर आगमन झालेले त्यांची नियुक्ती झालेली आहे यापूर्वी जे आहे तर भवारी साहेब येवला तालुका पोलीस स्टेशनला होते त्यांचे प्रेमापोटी जे आहे तर आज दिवसभर लोकांचा जे आहे तर इकडे मॉब उमडलेला आहे आणि भवारी साहेबांचा एक असा काम होता की त्यांनी येवला तालुका पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा चांगली कारदेरी केलेली आहे आम्ही सर्व येवला शहराचे नागरिक भवारी साहेबांना शुभेच्छा देतो आणि त्यांना भविष्यात वाटचाली